आत्ताच्या मुलांना जर शिवराय समजायचे असतील, अरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे वडील म्हणतात, ह्या चंद्राला सुद्धा डाग आहे पण शिवचरित्रावरती एकही डाग नाही, असं माझ्या राजाचं शिवचरित्र आहे. एक छोटस व्हिएतनाम सारखं राज्य त्यांनी बलाढ्य अमेरिकेला जिंकलं. अमेरिकेला वाटलं की मी याला 1 तासामध्ये 2 तासामध्ये पराभूत करू आणि जिंकू, पण एक नव्हे, दोन नव्हे, 3 वर्ष नव्हे, तर तब्बल 20 वर्ष लढलं गेलं ते युद्ध आणि त्या छोट्याशा व्हिएतनामने त्या अमेरिकेवरती विजय मिळवला. 1955 साली झालेली ती लढाई 1965 साली संपली. आणि तेव्हा त्या राष्ट्राध्यक्षांना विचारलं गेलं की तुम्ही हा विजय कसा मिळवला गेला, तर ते सांगतात, अरे आमच्या पुढे शिवरायांचा गनिमी कावा होता म्हणून आम्ही बलाढ्य सारख्या अमेरिकेला हरू शकलो, ही माझ्या राजाची ताकद आहे.